आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
आज पंचवीस जानेवारी दोन हजार छव्वीस रोजी सोळवे मतदान दिवसानिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अ, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मागे नगरपालिकाचे इलेक्शन झाले, महानगरपालिकाचे अ, इलेक्शन झाले. दोघे इलेक्शनमध्ये राज्य पातळीवरती अ, आपले नगरपालिकाने फर्स्ट फाईव्हमध्ये अ, तीन ठिकाणी अ, मतदान पर्सेंटेज आली आणि महानगरपालिकामध्ये इचलकरंजी पण पूर्ण राज्यामध्ये प्रथम क्रमांकावरती टक्केवारीवरती आहे. असाच आता येणारी पाच तारीखला जिल्हा परिषदचे इलेक्शन आहे, त्यांच्यामध्ये पण मोठ्या संख्येने जिल्ह्यामध्ये मतदान होईल अशी सगळ्यांना अपेक्षा आहे. अ, मोठ्या प्रमाणात बाहेर पडा आणि कोल्हापूर मतदानमध्ये पण सुद्धा आघाडी आहे असा एक अ, पूर्ण राज्यामध्ये एक मेसेज यायला पाहिजे.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.